आज खूप मोठं मैदान आहे आणि आत्ता आलो आम्ही जामनेरला. आता ह्यो व्हिडिओ कधी उद्या येईल परवा येईल काही सांगता येत नाही, पण माननीय मंत्री साहेब गिरीश महाजन साहेब यांनी खूप मोठं असं मैदान या भागामध्ये भरवलं. मला वाटतं पहिल्यांदाच एवढं मोठं मैदान भरवलेलं आहे. आणि याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिंद केसरी रोहित पटेल सर व ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजूभाऊ चौधरी यांचा दोघांचं खूप मोठं सहकार्य लाभलेलं आहे. त्यामुळं यशस्वी मैदान होण्यामागं त्यांचं सहकार्य आहे आणि त्यांची आमची आम्हा आमची व्यवस्था केलेली आहे त्या या ठिकाणी. आणि आता आम्ही निघालो आहे मैदानाकडं आणि तिकडं बघणार आहोत काय आपलं कशा पद्धतीनं आपल्याला सेटअप लावायचं आहे, तिथं एकंदरीत मैदानाचं नियोजन कसं आहे आणि तिथं रेंज आहे का. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जर लाईव्ह करायचं असेल तर तिथं रेंज बघावं लागतं आहे, नसतं कसं पब्लिक वाढलं की रेंज कमी होत असते. आणि देशातील टॉपचे पैलवान असणार आहेत कुस्तीसाठी. आणि आपल्यासोबत कुस्ती निवेदक युवराज केचे सर आहेत, यांच्या आवाजामध्ये बा परत शरद भालेराव सरांच्या आवाजामध्ये, सुरेश जाधव चिंचोलीकर यांच्या आवाजामध्ये हे संपूर्ण मैदान तुम्हाला ऐकायला मिळणार मिळणार आहे. लाईव्हचं तर काय माहीत नाही, परंतु शक्य झालं तर तुम्हाला व्हिडिओ पण बघायला मिळतील नंतर लाईव्हच्या नंतर. तर सरच आहेत आपल्याला सांगतील मैदानाविषयी. सर काय सांगाल की काय सांगाल?
खरोखर खानदेशामध्ये मंत्री मंत्री महोदय गिरीश महाजन साहेब यांच्या प्रयत्नातून हिंदकेसरी पैलवान रोहित पटेल आणि ट्रिपल महाराष्ट्र केसरी विश्वविजेते पैलवान D Y S P Vijaybhau Chaudhari यांच्या नेतृत्वाखाली आज फार मोठं कुस्ती मैदान या जामनेर मुक्कामी होणार आहे. खरोखर तसं जर बघायला गेलं तर भारत देशात जेवढे टॉपचे पैलवान आहेत तेवढे सगळेच पैलवान आज या मैदानामध्ये लढणार आहेत. महाराष्ट्रामध्ये ज्या पैलवानाचं नावलौकिक आहे पैलवान सिकंदर शेख, त्याचबरोबर पैलवान माऊली कोकाटे, प्रकाश बनकर, असे सगळे पैलवान, महेंद्र गायकवाड, हे सगळेच पैलवान आज या मैदानामध्ये लढणार आहेत. बाला रफिक शेख पैलवान असतील, त्याचबरोबर माऊली जमदाडे, किरण भगत पैलवान, त्याचबरोबर विलास डोईफोडे, अशा पैलवानांच्या कुस्त्या आज आपल्याला या मैदानामध्ये पाहायला मिळणार आहेत.
माऊली जमदाडे, किरण भगत. असा एरिया जामनेरचा आणि तिकडं असणार आहे गाव मैदान, तिथं राहण्याची व्यवस्था केलेली आहे. तर तिकडं जाणार आहोत आम्ही. आता आपण आहे ना मैदानपाशी आलो आहे आणि असे खूप मोठं स्पर्धी टाईप असं मैदान बनवलेलं आहे आणि बसवण्या बसण्याची व्यवस्था केलेली आहे. इकडं पण स्क्रीन लावलेली आहे, इथं खाली बसून लोकं बघू शकतात. इथं असं खूप मोठं मैदान केलं, इकडं पण बसण्याची व्यवस्था, सगळं मोठं मैदान आहे. जबरदस्त असं लाईटिंग वगैरे व्यवस्था केलेली आहे तिने.
विजयभाऊला तुम्ही बोला.
तिथं विजूभाऊ चौधरी आहेत की ए सी पी.
जिल्ह्यातले.
अगदी बरोबर सर. समोरची लोक विनंती बसा. यशोदीप चौधरी धुळे, साहिल मेहता सोनगी, प्रवीण देशमुख शित्तूर, समाधान पाटील आडगाव, प्रमोद काळे संभाजीनगर, राहुल काळे जामनेर, युनुस शेख संभाजीनगर. आत या.
हॅलो.
बबलू पर्वते आलेत का?
तुफान पब्लिक आहे या ठिकाणी, बघू शकतो आपण.
आलाय तुमच्या समोरच सरांच्या पर्यटन मंत्री, कार्यहित ओळख, विकास हा ध्यास, माननीय गिरीशजी. हो, रंगी रंगाला श्रीरंग, अर्धा तिरंगा तर झाला एक. इंडिया म्हणायचं याला आज आपल्या जामनेरला.
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय श्रीराम.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय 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 शिवाजी.
जय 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 भवानी.
Welcome welcome welcome. आप आहे भार आहे. सर्वच मान्यवर मंडळी, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, कला, क्रीडा, शिक्षण, साहित्य, ज्ञान, विज्ञान, कृषी, सहकार आणि पत्रकार सर्वांचं स्वागत आहे.
मंडळी, या ठिकाणी मंत्री साहेबांचं आगमन झालेलं आहे आणि हनुमानजीला पुष्पहार घालून या ठिकाणी सुरुवात होते मैदानाला.
आवाज आवाज द्या.
मान्यवर महाकुंभाला उपस्थित सगळ्या प्रेक्षकांचं मी भारतीय जनता पार्टी जामनेर तालुक्याच्या वतीने
प्रचंड असं पब्लिक या ठिकाणी बघायला मिळतंय आणि कुस्त्याला सुरुवात झालेली आहे.
ओ टाळी वाजवा.
स्वागत करतो.
माननीय कॅबिनेट मंत्री गिरीशजी महाजन साहेब समेत सन्माननीय खासदार
खांदेकरचा धन्यवाद मैदान होगा, खांदेकरचा धन्यवाद.
लोक बाजूला सरका. हे पहा
चप्पल बूट बाहेर काढा.
मैदानावरती इरफान पैलवान आणि बाळू पैलवान
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं स्वागत करतो. महाराष्ट्राच्या
आखाडा रिकामा करा. फेरा फिरणारे लोक विनंती, व्यासपीठावरती बसून घ्या. हो अगदी.
हो हो, कृपया सर्वांनी आसनस्थ व्हायचं आहे. आपले व्यासपीठ असलेल्या पदाधिकाऱ्यांनी कृपया मागे जायचं आहे.
सर्व सर्व मान्यवर
व्यापार असलेल्या कार्यकर्त्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना विनंती, त्यांनी बसून घ्यायचं आहे.
व्यासपीठावर मैदानाचं संग्राम उपस्थित झालेले आहेत. होऊन उपस्थित त्यांचं इथे स्वागत होतोय.
मंडळी, या मैदानाचं संपूर्ण नियोजन ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजयभाऊ चौधरी व हिंद केसरी रोहित पटेल सर बघत आहेत. त्यामुळे प्रचंड अशी गर्दी या ठिकाणी आहे. उत्तम नियोजन.
सोहळा विक्रम केसरी ज्याने आपल्या फार केल्या असे लक्ष्मण चौधरी पैलवान आदर्श माता आणि आदर्श पिता उपस्थित, स्वागत आहे.
मित्रांनो, कोल्हापूरचे मोतीबाग तालमीचे पहलवान आलेले आहेत या ठिकाणी आणि यांना काय वाटते बघूया आपण एवढ्या लांब आल्यानंतर. पहलवान, मला सांगा, पहिल्यांदा तुम्ही एवढ्या लांब आला असेल, काय वाटते, कसं वाटते एवढ्या लांब आल्यानंतर, गर्दी बघितलात?
अ, नाही, इकडं अ, लोकांना आवड आहे भरपूर.
हा
फक्त अ, जास्त पैलवान इकडे या भागात नाहीत,
ऐसा पुत्र व्हावा गुंडा, त्याचा सुद्धा त्रिलोकी झेंडा.
हा
पण चांगल्या प्रकारे मैदानचं नियोजन केलेलं आहे विजूभाऊनी.
हा
हो, काय करायची शंभर पोरण गावा मोहर,
नाही, वातावरण कसं थंड आहे ना?
वातावरण अ, गरम आहे, <laughs> थंड नाही.
हा,
पाणी या भागात पाणी कमी असतं.
आपल्या गावाचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं, राज्याचं, देशाचं
तुम्हाला सूट होते काय? कारण कोल्हापूरचं वातावरण इथलं लय डिफरन्स आहे यामध्ये.
होय होय अ, वातावरण शूट व्हायला आम्ही रात्री आलोय, त्यामुळं काय आता बघूया.
नाव करणार असावं, वरातीत नाचणार नसावं. ऐसा पुत्र व्हावा गुंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा.
उन्हाच्याच कुस्त्या चालू झाल्यात आहे.
इकडे लवकर मैदान चालू होतंय.
होय.
पहलवान, तुम्ही काय सांगाल आता, कोणासोबत आहे कुस्ती?
अजिंक्य माळी.
बर,
मैदान मोठंच आहे तसं, भारतातलं एक गर्दी, लय गर्दी आहे इथं खरं.
गर्दी बघितला कसली वाटत?
भारतातलं एक नंबरचं मैदान आहे, नियोजन सुद्धा चांगलं आहे, नियोजन एक नंबर आहे सगळं.
नक्कीच हे पहलवान पण आहे त्यांच्या कुस्ती.
आल्या आल्याची नोंद घेऊन परत चला. आणि या समयाला माऊली दमदडे, रेहान गामा, कमाल कुमार पंजाब, आप मैदान में आइए.
मंडळी, आपल्यासोबत जे पोलीस अधिकारी आहेत आता इथं बंदोबस्तासाठी आहेत मैदानासाठी, पण ते स्वतः पहलवान आहेत, चांगले बरेचशा पहलवानांची ओळख सांगितलेली आहे. थोडं सांगा मला, जुने पहलवान कोणाकोणासोबत कुस्त्या झाल्यात?
दुनिया देखना चाहती है आप क्या चीज है.
विजय शिंदे, मी जळगाव जिल्ह्यातून कुस्ती लढतो व आता पोलीस दलात जवळपास चोवीस वर्ष नोकरी झाली आणि आजही धुळ्यात तालमीत बालगोपाल तालमीत सराव करतो आणि कुस्ती नवीन पोरांना घडवणं आणि शिकवणं हीच आपली कला आणि हेच आपलं शरीराची समृद्धी आहे.
आणि खऱ्या अर्थानं अतिशय तगड्या लढती आता चालू झालेल्या. प्रवीण बच्चा आणि दामो वाकुळची बराच वेळ झाला कुस्ती चालू आहे. त्या कुस्तीकडं विशेष लक्ष
त्या अनुषंगाने वारंवार व्यायामाने आपल्या आहारावर लक्ष ठेवा.
विजय चौधरी साहेबांचं लागलेला.
आणि दुसरी गोष्ट, माझे अतुल पाटील असो, विजय चौधरी असो, जवळचे एकदम आम्ही सोबत खेळलेलो आहेत आणि ते माझ्यापेक्षा खूप लहान आहेत.
अनिल, तुझा नंबर किती आहे?
त्यांच्या वडिलां वडील आमच्यासोबत राहायचे, कुस्त्यां मैदानात राहायचे, तेच आमचे आदर्श गुरु आहेत.
आलाय जोडीदार? आलेला नंबर किती आहे?
त्यांच्या अनुषंगानेच आजपर्यंत आम्ही फिजिकली चांगलं ठेवलं आहे आणि त्याच
प्रवीण देशमुख
दोन मिनिटाचा टायमिंग दिला समोरच्या कुस्तीला.
अनुषंगाने आज जळगाव जिल्हा, धुळे जिल्ह्यातले, नाशिक जिल्ह्यातले सगळे पहलवान आपल्याला आदरानेच पाहतील आणि चांगलेच मानतील.
पोलीस दल,
हे या ठिकाणी प्रेक्षक आहेत.
दिनेश गायकवाड जाकी जरा
तुम्ही आलात, कुठनं आलात,
आम्ही कळमसरा गावातून आलोय.
जोडीदाराला एक जरा.
काय सांगाल की या भागामध्ये सगळ्यात मोठं मैदान या ठिकाणी भरवण्यात
चला चला,
सगळ्यात मोठं
आलेलं आहे?
काम संपले, लोक विश्रांती घ्या.
मैदान आहे या ठिकाणी, महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं मैदान आहे.
जबरदस्त कुस्ती.
महाराष्ट्रातले महाराष्ट्र केसरी, भारत केसरी सगळे पैलवान आलेले.
ओ टाळी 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 टाळी.
कुणाची कमाल केली, कुणाची कमाल.
पण विषय काय आहे, गर्दी खूप झालेली आहे. कोणी कोणाचा कोणी कोणाला भाऊदादा म्हणायला तयार नाही.
प्रवीण बच्चा विजय झाला. चौधरी पैलवानी हात वरती केला.
नाही नाही, गर्दी भरपूर आहे.
असा प्रवीण बच्चा
गर्दी भरपूर आहे.
चांगल्यानं चांगल्यावरती विजय मिळवला.
पण या गोष्टीमध्ये तुमची आमची भेट झाली हे सगळ्यात मोठं कर्तव्य आहे.
धन्यवाद धन्यवाद.
हा, हेच आम्ही या गोष्टीचं मान.
आता तगडी आणि जबरदस्त.
आपल्या मैदानाची शिस्त तुम्ही आम्ही राखायची आहे. पोलीस बंधू, आता आज कुणाला येऊन देऊ नका. तुमचं सुद्धा विशेष कौतुक आहे, तुम्हाला सुद्धा धन्यवाद आहे. बॅरिकेडच्या बाजूची लोक बसा. फार प्रश्न.
मनोज चौधरी आपण या
अभिजित भोसले,
यशवदीप चौधरी आलेला आहे.
ऐसा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा आणि विद्वान पुरुषाच्या पोटी कर्तृत्वामुळे जन्माला.
तयाचा हरिक वाटे देवा ज्या आईची
विजय भाऊ चौधरी यांचे जवळचे खास आणि यशोदीप चौधरी या ठिकाणी विजय झालेले आहेत.
साधुत्वाचं लक्षण म्हणजे पैलवान, दातृत्वाचं लक्षण म्हणजे पैलवान, वीराचं भूषण म्हणजे पैलवान, अखंड साधना म्हणजे पैलवान, पहिला वान म्हणजे पैलवान, ज्याला सगळं
पहलवान, काय सांगाल? कुस्ती तर मैदान खूप मोठं होतं, परंतु तुमची कुस्ती पहिल्यांदा बघितली आम्ही.
मैदानाचं आयोजन खूप छान केलेलं आहे आणि
कळतं तो पैलवान.
अगदी बरोबर आहे.
म्हणजे छान म्हणजे सर्व नियोजन वगैरे मस्त
बोला बालूभाऊ
पैलवान म्हणजे काय?
केलं आहे आणि मंत्री साहेबांनी पण चांगलं नियोजन केलं आहे.
हो, जो आपल्या आईच्या दुधाची किंमत, जो आपल्या आईच्या दुधाची किंमत आणि आपल्या बापाच्या घामाची किंमत त्याच्या कुस्तीतून दाखवणारा
आमचे वस्ताद विजूभाऊ चौधरी, रोहित भाई भाईजी पटेल यांचं पण मार्गदर्शन लाभलं, म्हणून एवढं कुस्ती.
तर हे बक्षीस आहे, ट्रॉफी आहे.
तो म्हणजे पैलवान.
पैलवान रेहान या ठिकाणी संपन्न होतोय. ये सभी पर देखता होगा, ये
घडवली रफ्तार मैदानावरती मारवी वाघ यहाँ आदर झालेली आहे.
बलवा गुजर पैलवान हात ऊपर.
या ठिकाणी सगळे पहलवान मंडळी आलेले आहेत.
अंजनाला पैलवान हात ऊपर कीजिए, अंजनाला पैलवान हात ऊपर कीजिए. हो, चाळीस पैलवान आहे भूपेंद्र अंजनाला म्हणतात या देहाला.
मध्ये
पस्तीस लाख रुपये किमतीची पिंपळकर त्याच्या ओढ तरी पिळवलं ना तर दूध बाहेर येईल अशी कवली तब्येत आहे.
चालू वर्षीचा महाराष्ट्र केसरी
उपा महाराष्ट्र केसरी
संपूर्ण भारत देश गाजवणारे हे पैलवान आज जामनेर मध्ये हजर झालेले आहे. सिकंदर शेख पैलवान आपली फार मोठी
टावरवर चढलेले.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचं स्वागत करतो.
भारत मातेच्या कीर्ती मुकुट नमस्कार हिरा सह्याद्रीचा
विश्वविजेता विजय चौधरी पैलवान.
ए बा, माऊली पैलवानचा फोन आलाय, दोनच मिनिटं टायमिंग द्या, पैलवान येतोय.
आपल्याला.
येत्या दो सगळी येत्या.
पंधरा गदा घेऊन किशोर माने हुपरीवर उपस्थित आहेत, त्यांचं इथं स्वागत आहे. आणि जालना जिल्ह्यातला भरडीचा.
अरे ताबडतोब या जितेंद्र सिंग.
पैलवान जबरदस्त प्रसिद्धी लाभलेले दोन्ही तालीम संघ धुळे यांच्याकडून माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपये बक्षीस आणि महाराष्ट्र चॅम्पियन या जिल्ह्याच्या कीर्ती मुकुटातला.
तर अशा पद्धतीनं सगळं मैदान झालेलं आहे. छान, ओके.
गृहमंत्री आदरणीय अमितजी शहा यांचा युवा संवाद कार्यक्रम आहे.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं जामनेरचं कुस्ती मैदान या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
तरी सर्व युवकांनी जास्तीत जास्त संख्येने जळगावला दोन वाजेपर्यंत पोहोचायचं आहे.
खूप चांगल्या कुस्त्या झाल्या, भरपूर पहलवान आलेले, मोठे पहलवान आलेले आणि विशेष करून महाजन साहेबांचं, गिरीश महाजन साहेब, मंत्री साहेबांचा आभारी आहे.
त्या दिवशी माननीय अमितजी शहा हे युवकांशी संवाद साधणार आहेत.
त्याच पद्धतीने हिंद केसरी रोहित पटेल सर व A C P triple Maharashtra Kesari Vijubhau Chaudhari यांचं मनापासून आभार आहे, कारण की त्यांनी हे समोर घेऊन समोर येऊन पुढाकार घेऊन हे मैदान भरवलेलं आहे आणि सगळं नियोजन केलेलं आहे. त्याबद्दल सगळ्या पहलवान मंडळीच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून या दोघांचंही तिघांचंही मनापासून आभार आहे. धन्यवाद.